ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन केले होते. रायगड जिल्हा परिषद, कर्जत पंचायत समिती, शिक्षण विभाग, मानिवली ग्रामपंचायत आणि हुतात्मा स्मारक समिती मानिवली यांच्या माध्यमातून क्रांती दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे, कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, तालुक्याचे नायब तहसीलदार सचिन राऊत आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी सुरुवातीला हुतात्म्यांना पोशीर येथील श्रमजीवी विद्यालयाचे एस सी सीचे विद्यार्थी आणि माथेरान व्हॅली स्कूलचे स्काउटचे विद्यार्थ्यांनी सलामी दिली. त्यानंतर मानिवली येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केल्यावर हा सोहळा सुरू झाला. खासदार श्रीरंग बारणे यांनी वारकऱ्यांची मागणी असलेली दादर पंढरपूर गाडीला कर्जत येथे अधिकृत थांबा देण्याबाबत रेल्वे मंत्री यांची भेट घेणार असल्याचे आश्वासन आपल्या भाषणात दिले. तर आमदार महेंद्र थोरवे यांनी हुतात्मा स्मारक हे स्मृतिस्थान व्हावे यासाठी तयार असलेला आराखडा नियोजनबद्ध साकारला जाईल असे आश्वासन दिले.
सर्व माननीय राजकीय, सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक तथा.
Karjat Live सतीश पाटील, कळंब.